सर्व आईवडील बंधू भगिनींना रामकृष्ण हरी. या ठिकाणी चिंतनाचा जो विषय आहे आणि तो विषय म्हणजे विठ्ठल नामपाठ ही छोटी पुस्तिका आहे. विठ्ठल नामपाठ आणि या विठ्ठल नामपाठामध्ये धरी रे संत सज्जनाची संगती, त्यागी दुर्जनाची पंगती. धरी रे संत सज्जनाची संगती, त्यागी दुर्जनाची पंगती. तुझ मोक्ष व्हावया करी का हो दान धर्म परमार्थ, राहे चित्ती सदा समाधान. द्वेष न करी कवण्याही जीवाचा, शिवाजी शिंदे म्हणे साधूची संगती, साधावे ते काज मोक्षाचे. मायबाप बंधू भगिनींना या विठ्ठल नामचिंतन या छोट्या पुस्तकातून हरीची नाममहती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. या कलियुगामध्ये संत सज्जनाची संगती धरायला पाहिजे. दुर्जन हे दुराचारी असतात. अशा दुर्जनी दुर अवगणी जे अवगुणी लोक असतात, दुर्जन लोक, अशा लोकांची संगती धरायला नको आहे. हे या अभंगातून, विठ्ठल नामपाठातून सांगण्याचा प्रयत्न कवीने केलेले आहेत. जर मनुष्याला मोक्ष पाहिजे असेल, जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घ्यावयाचे असेल तर सर्वात अगोदर जे अवगुणी लोक असतात, दुर्जनी लोक असतात, अशांची संगती सोडून टाकायला पाहिजे, अशा लोकांचा त्याग करायला पाहिजे, हे कवीने सांगितलेले आहेत. धरी रे संत सज्जनाची संगती, त्यागी दुर्जनाची पंगती. तुझ मोक्ष व्हावया करी का हो दान धर्म परमार्थ.
जर मनुष्याला मोक्ष प्राप्त करून घ्यावायचे असेल तर दान धर्म परमार्थ करायला पाहिजे. जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, असं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातेतून सर्वसामान्य भक्तजनांना सर्वांना सांगितलेले आहेत. राहे चित्ती सदा समाधान, द्वेष न करी कवण्याही जीवाचा. मायबाप हो, या मानवी जीवनामध्ये जन्मास येऊन कोणत्याही जीवाचा आपण मत्सर किंवा द्वेष करू नये, हे कवीने या 7व्या नंबरच्या अभंगातून सांगितलेले आहेत. द्वेष हाच मनुष्याचा फार मोठा वैरी आहे. शिवाजी शिंदे म्हणे साधूची संगती साधावे ते काज मोक्षाचे. मोक्षाचे काज म्हणजे कार्य साधण्यासाठी काय पाहिजे मनुष्याला, तर साधूची संगती धरायला पाहिजे, संताची संगत धरली पाहिजे. संताच्या वचनावर विश्वास ठेवून मनुष्याने आपल्या जीवनाची वाटचाल केली पाहिजे. दान धर्म करायला पाहिजे. जे दुःखी कष्टी लोक आहेत अशांना मदत करायला पाहिजे. जर जे दुःखी कष्टी लोक आहेत अशांना जर आपण मदत केलो तर पांडुरंग आपणाला मदत करतो, संकटामध्ये साह्य होतो. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. म्हणून धरी रे संत सज्जनाची संगती, त्यागी दुर्जनाचे पंगती. जे दुर्जन लोक आहेत, दुराचारी लोक आहेत, ते सतत वाईटच विचार करीत असतात. जगाचा कल्याण करण्याचा हेतू त्यांचा नसतो बरं का. सज्जन लोक अहोरात्र या विश्वाचं कल्याण करण्यासाठी प्रयत्न करीत असतात, चिंतन करीत असतात, विचार करीत असतात आणि त्यांच्या संगतीनेच सर्व मनुष्याचा, त्या भक्ताचा उद्धार होतो. म्हणून शिवाजी कवीने या ठिकाणी साधूची संगती जीवनामध्ये अतिशय महत्त्वाची आहे हे त्याने या अभंगातून सांगितलेले आहेत. जर मनुष्याने मोक्षाचे कार्य साधावयाचे असेल तर अगोदर साधूची संगती धरली पाहिजे आणि साधूच्या बोलावर विश्वास ठेवून त्या पद्धतीने आपल्या जीवनाचे मार्गक्रमण केले पाहिजे, असं या विठ्ठल नाम पाठ अभंगातून, या छोट्या पुस्तकातून कवीने सांगितलेले आहेत आणि ते सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी चिंतनाचा विषय संपलेला आहे आणि उद्याही याच वेळेला लाईव्ह येऊ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला.